Thane महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोले यांना मुंबई भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं लाच घेताना रंगेहात पकडलं. पाटोले यांनी एका बिल्डरकडून पस्तीस लाख रुपयांची मागणी केल्याची माहिती समोर आली आहे. या कारवाईमुळे ठाणे महानगरपालिका मुख्यालयात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शंकर पाटोले हे मनपाच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त असून त्यांच्यावर यापूर्वी अनेकदा गैरप्रकारांचे आरोप झाले आहेत. अलीकडेच ठाण्यातील घोडबंदर रोडवरील एका बांधकाम प्रकल्पावरून अतिक्रमण हटवण्यासाठी पाटोले यांनी अभिराज डेव्हलपर्सचे बिल्डर अभिजीत कदम यांच्याकडे पस्तीस लाख रुपयांची लाच मागितली होती. प्रथम दहा लाख रुपये एका तिसऱ्या व्यक्तीच्या बँक खात्यात जमा करण्यात आले, तरीसुद्धा काम पुढे सरकले नाही. यामुळे संतप्त होऊन बिल्डर अभिजीत कदम यांनी एसीबीकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर एसीबीने सापळा रचला आणि उर्वरित पंचवीस लाख रुपये घेताना पाटोले यांना रंगेहात पकडले. एसीबीच्या पथकानं तब्बल सहा तास मनपा मुख्यालयात छापा टाकून चौकशी केली आणि पाटोले यांच्यासोबत त्यांच्या एका सहकाऱ्यालाही ताब्यात घेतला. पाटोले यांच्या अटकेची बातमी समजताच ठाणे महानगरपालिका प्रशासनात प्रचंड खळबळ उडाली आहे. दरम्यान जेव्हा एसीबीची टीम पाटोले यांना मुंबईला घेऊन जात होती, त्यावेळी काही नागरिकांनी त्यांच्याविरोधात घोषणाबाजीही केली.